आणि मोटो व्लॉगचा जो सेटअप आहे तो तुम्हाला दाखवायचा आहे. तर मंडळी, आपण व्लॉगिंगसाठी ज्यावेळेस गिअर्स विकत घेतो, खरेदी करतो, त्यावेळेस सगळं काही ओके असतं पहा, पण नंतर काही समस्या येतात त्या मुद्दा म्हणून तुम्हाला सांगायच्या.
असं आहे हे साधारण गरिबी लायकी आपलं सेटअप आहे बा मोटो व्लॉगिंगचा. आणि आज पाहूया कसे व्हिडिओ याने चित्रित होत आहेत, कसे सीन आपण रेकॉर्ड करू शकतो आणि तेच आजच्या व्लॉगमध्ये आहे.
तर मंडळी, आता सव्वा चार वाजलेत पहा आणि पाणी तापायला ठेवलेलं आहे. आपल्याला जायचं आहे नगरला. तर मंडळी, लो बॅटरी आहे मोबाईलची आणि निघायचं आहे आता, त्यामुळं अगोदर चार्जिंग करून घेऊ. मोबाईल चार्जिंगला लागलेला आहे. बाहेर अजून किट्टा अंधार आहे बा. पोरं अजून झोपेतच आहे, पण आता आपल्याला आवरावं लागेल. तर मंडळी, आपली हिकविजनची जी डी व्ही आर आहे ती खराब झालेली आहे. कशाने झाली माहीत नाही, पण ती रिपेअर करायची आहे आणि त्यासाठी नगरला घेऊन जायचं आहे. अंतर पासष्ट ते सत्तर किलोमीटरचं आहे, पण या निमित्ताने एक व्लॉग देखील होईल आणि मोटो व्लॉगचा जो सेटअप आहे तो तुम्हाला दाखवायचा आहे. तर मंडळी, मोटो व्लॉगिंगसाठी आपल्याकडे एवढेच गिअर्स आहेत पहा. एक GoPro Hero eleven black आहे आणि दुसरा हा मोटोचा एज फोर्टी मोबाईल आहे आणि एक्स्ट्रीमचे वायरलेस माईक आहेत. तर मंडळी, आपण व्लॉगिंगसाठी ज्यावेळेस गिअर्स विकत घेतो, खरेदी करतो, त्यावेळेस सगळं काही ओके असतं पहा, पण नंतर काही समस्या येतात त्या मुद्दा म्हणून तुम्हाला सांगायच्या. मी GoPro Hero eleven black काही दिवसांपूर्वी विकत घेतलेला आहे आणि त्यासोबत मी एन्ड्युराच्या तीन बॅटऱ्या विकत घेतल्या होत्या पहा. तर तीनही बॅटऱ्या या वापर नसल्यामुळे खराब झालेल्या आहेत आणि फुगलेल्या आहेत पहा. तर त्यातली एक बॅटरी कॅमेऱ्यामधून निघत नव्हती आणि ती काढण्यासाठी मी कात्रीचा वापर करून काढली ती, पण ती बॅटरी पूर्ण खराब झाली. ही दुसरी बॅटरी आहे पहा, हिचा देखील मागचा भाग हा निघून गेला होता. त्यानंतर मी काढली ती आणि ती सध्या चालू आहे. तर मी सध्या असं जुगाड बनवलं आहे पहा, ज्यावेळेस बॅटरी या दोऱ्यासहित मी आतमध्ये टाकतो आणि पुन्हा काढून घेतो या दोऱ्यांच्या साहाय्याने. आणि दुसरं असं, हे जे वायरलेस माईक खरेदी केले होते त्यामधील हा एक माईक देखील वापर नसल्यामुळे खराब झालेला आहे आणि या एका माईकवरच मी ऑडिओ रेकॉर्डिंग करतो. तर असं आहे मित्रांनो.
आणि यासोबत आपल्याकडे हे हेल्मेट आहे. हेल्मेट साधारणच आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारे गोप्रो जोडण्यासाठी बनवलेलं आहे पहा. आणि अगोदर इथं खाली लावलेलं होतं, पण व्यवस्थित शॉट येत नव्हते माझ्या मते, म्हणून मी ते पुन्हा इथं लावलं आहे. आणि या याच्यामुळं इथं काच बसत नाही म्हणून काच काढून टाकलेली आहे. असं आहे हे साधारण गरिबी लायकी आपलं सेटअप आहे बा मोटो व्लॉगिंगचा. आणि आज पाहूया कसे व्हिडिओ याने चित्रित होत आहेत, कसे सीन आपण रेकॉर्ड करू शकतो आणि तेच आजच्या व्लॉगमध्ये आहे.
तर मंडळी, हेल्मेटला गोप्रो लावण्यासाठी मी जे जुगाड बनवलेलं आहे पहा ते असं आहे आणि गोप्रो उलांची केसमध्ये टाकलेला आहे. त्यासोबत ॲडॉप्टर देखील आहे, माईक ॲडॉप्टर, आणि इथं असं जोडायचं आहे पहा.
तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर मंडळी, हा असा सेटअप आहे पहा आपला आणि अशा प्रकारे गोप्रो आपला हेल्मेटला माउंट केलेला आहे. गोप्रोला वायरलेस माईक देखील अटॅच केलेला आहे आणि पाहूया कसे शॉट्स भेटतात आपल्याला ते आणि कशा प्रकारचा अँगल भेटतोय आणि तेच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल पहा. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया.
तर मंडळी, सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आता नगरला निघत आहोत पहा. तर मंडळी, हा असा सेटअप आहे पहा आणि चला निघूया आता. कसे शॉट येतात ते नक्की सांगा कमेंट करून.
तर मंडळी, आपण आता प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि चित्रीकरण कसं होत आहे मला नेमकं माहीत नाही.
तर नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे बघा. आणि माझ्या आयुष्यातील एका नवीन प्रवासात देखील तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि अशाच खडतर रस्त्यांप्रमाणे खडतर प्रवासास आपली सुरुवात झालेली आहे बघा. आणि आजच्या या पहिल्या मोठ्या व्लॉगपासून आपण आपल्या भटकंतीच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की आजचा जो मोटो व्लॉगचा आपण सेटअप बनवलेला आहे, जे जुगाड बनवलेला आहे, त्याने आपल्याला कसे व्ह्यूज मिळतात ते पाहायचं आहे, कसे शॉर्ट्स भेटतात ते पाहायचं आहे, कसं चित्रीकरण होत आहे ते पाहायचं आहे. आणि तुमच्यासाठी हा व्लॉग नक्कीच प्रेरणादायक ठरेल असं मला वाटतंय, कारण व्लॉगिंगसाठी आपल्याकडं फारसे इक्विपमेंट नाहीत, पण जे आहेत त्यामध्येच आपण व्लॉगिंग चालू करत आहोत बा. जसजशी आपली परिस्थिती सुधारेल तसतसे आपण नवीन इक्विपमेंट विकत घेऊ आणि आपल्या या व्लॉगमध्ये ऍड करत राहू. सकाळ सकाळच्या वेळी लोक फिरायला निघतात रस्त्याने आणि आपण आपल्या प्रवासाला निघत आहोत. माईकच्या रेकॉर्डिंग मध्ये गाडीचा किती आवाज रेकॉर्ड होतोय ते माहित नाही, पण माईक आपण जवळच लावलेला आहे हेल्मेटलाच, तर आवाजाची क्लॅरिटी चांगली असायला हवी असं वाटतंय. आणि काल थोडासा पाऊस झाला होता, त्या पावसातच हे पाणी वगैरे रस्त्यावर साचलेलं दिसतंय बा आपल्याला. मंडळी काय रस्ता आहे बा, रस्ता कमी आणि खड्डे जास्त आहे रस्त्याला. कौन कहता है हमारे रास्ते में गड्ढे, अरे नहीं जी, हमारा रास्ता ही गड्ढे में. तर मंडळी इकडे जास्त पाऊस झालेला दिसतोय.
तर मंडळी या ठिकाणी थोडंसं थांबलो. तर इथं पहा झटका मशीनची तार लावलेली दिसते पहा, आपल्यालाही बसवायचं आहे.
हे पहा मंडळी, किती पाऊस झालेला दिसतोय पहा, आणि पाणी इतकं साचलेलं आहे पहा इथं. उस्थळ परिसरात हा पाऊस झालेला दिसतोय आणि आपल्या घरी एवढा पाऊस नाहीये, फक्त अंगण ओलं झाल्यासारखं आहे. सकाळ सकाळचं वातावरण खूप फ्रेश असं आहे, गार हवा झोंबते. पहा पाऊस.
तर मंडळी, हलके हलके पावसाचे थेंब देखील पडत आहेत बा, यामुळे कदाचित आपल्याला आपला गोप्रो काढून ठेवावा लागेल. तर मंडळी, आपल्या आयुष्यामध्ये आता सध्या सगळं ओके ओके आहे, पण तरीही काहीतरी स्पार्क मिसिंग वाटतोय आणि त्यामुळेच या पहिल्या मोटो व्लॉगच्या रूपाने व्लॉगला सुरुवात करायची आहे. भटकंतीसाठी बाहेर पडायचं आहे, पण सध्या काय होतंय, मुलांना शाळेत नेऊन सोडणं आणणं या कामामुळे बाहेर फिरायलाच जमत नाही. पण आता हळूहळू थोडासा वेळ बाहेर फिरण्यासाठी काढावा लागेल. तर मंडळी, इकडे पाऊस लागलेला आहे आणि त्यामुळे आपण आपला गोप्रो काढून ठेवलेला आहे पहा. आणि हे पहा, सकाळचं वातावरण अशा प्रकारे आहे. वातावरण अवश्य फ्रेश आहे, पण थोडंसं पावसामुळे वगैरे खूप थंडी देखील वाजू राहिली, गार लागतंय खूप. तर मंडळी, पांढरी पुलच्या घाटात आलेलो आहे आणि असं दृश्य आहे पहा. आणि पाऊस चालूच आहे.
तर मंडळी, सकाळी ahilyanagar ला येत असताना खूप पाऊस लागला आणि त्या पावसामध्ये इतकं भिजलो की गोप्रो काढून ठेवावा लागला होता. आता ahilyanagar वरून पुन्हा माघारी फिरतोय आणि पुढे करंजीचा घाट आहे पहा. तर घाटातली दृश्य वगैरे कशी चित्रित होतात या गोप्रोने ते तुम्हाला पाहता येईल. आणि माझ्या मते जेवढे बाईक रायडर्स आहेत त्यांना या रायडिंगमधून आनंद मिळत असेल नक्कीच. पण आज माझा पहिलाच मोटो व्लॉग आणि ह्या व्लॉगमध्ये मला आनंद तर भेटलाच नाही, पण पावसाने इतकी गंमत केली की थंडीने गारठलो मात्र होतो. ज्यावेळेस पावसात भिजलो त्यावेळेस वाटत होतं की उगाच आलो आणि घरी राहून आपल्या घरात बसलो असतो तरी बरं झालं असतं असं वाटलं. असो, आजचा हा पहिला व्लॉग आहे मोटो व्लॉग. थोडासा अनुभव मलाही आला आणि या गोप्रोच्याद्वारे आपण कशा प्रकारे मोटो व्लॉग बनवू शकतो याची थोडीशी कल्पना मलाही आली आणि तुम्हाला येईलच. तर मंडळी, हे पहा, ही अशी ग्रीनरी दिसते पहा, डोंगर वगैरे कसा दिसतोय माहीत नाही. हे पहा समोरचे डोंगर वगैरे कसे दिसतात, सुंदर दृश्य दिसत असावं. कारण रस्त्यावरून चालताना हे डोंगर मला तरी खूप छान वाटतात. हे पहा, आणि घरून ज्यावेळेस निघालो त्यावेळेस पावसाची पुसटची कल्पना देखील नव्हती की पाऊस येईल म्हणून, आणि त्यामुळे रेनकोट वगैरे काहीच कॅरी केलं नव्हतं मी. आणि घरापासून पुढे आल्यावर घोडेगावमध्ये इतका पाऊस लागला की पांढरीच्या पुलापर्यंत येता येता ओले झालो पूर्ण. त्यात आज मी एकटाच नव्हतो, सोबत आईलाही आणलं होतं काही कामानिमित्त. आणि मग पावसाने खूप हाल केले असे. तर मंडळी, गोप्रो हेल्मेटला लावला खरा, पण थोडंसं मान दुखल्यासारखं होत आहे, कारण गोप्रोचं जे वजन आहे ते वरती गेलं. ज्यावेळेस गोप्रो खालच्या साईडला होता त्यावेळेस असं होत नव्हतं, पण व्ह्यू मात्र थोडासा खालच्या साईडचा येत होता, त्यामुळं हा बदल करून पाहिला. पाहूया यापुढे कसं काय जमतं ते. तर पहा मंडळी, आता सुंदर दृश्य तुम्हाला पाहायला भेटेल. आणि घाट सुरू झाला आहे आता. त्या घाटामधून आपण थोडंसं हळूच जाऊ, कारण घाटामधील सौंदर्य तुम्हाला पाहता येईल.
त्यात हे वाळलेलं झाड उलट्या झाडांच्या मुळाप्रमाणे वाटतंय. सावधान.
तर मंडळी, हा पहा घाटाचा परिसर आणि हा डोंगर किती छान दिसतो पहा. चला, आपला रस्ता पुढे आहे, पुढे जाऊया. हा जो घाट आहे हा घाट उतरल्यानंतर हा इथला जो परिसर आहे हा थोडासा अपघातग्रस्त परिसर आहे. इथे अनेक वेळी अपघात घडत असतात, त्यामुळं चालणाऱ्याने इथून सावकाश चाललेलं कधीही चांगलं. घाट उतरताना जी गती आलेली असते ती गती कंट्रोल होणंही गरजेचं असतं आणि ज्यावेळी गाड्या कंट्रोल होत नाहीत त्यावेळी अपघात घडतात पहा. तर हा पांढरी पुलाचा घाट उतरून खाली आल्यावर हा जो परिसर आहे हा परिसर म्हणजे आहे पांढरी पूल. आता याचं नाव कसं पडलं हे मलाही माहीत नाही. सकाळी मात्र खूप पाऊस होता इथं आणि आम्हाला भिजतच जावं लागलं. नव्वद नव्याण्णव. हा इकडचा रस्ता जातो शेवगावकडे, मिरी मार्गे शेवगाव. तर मंडळी, अशा प्रकारे कमीत कमी बजेटमध्ये मी माझा मोटो व्लॉगचा सेटअप बनवलेला आहे आणि याद्वारे मी मोटो व्लॉगिंगला सुरुवात करत आहे बा. आजचा हा पहिला व्लॉग आहे, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. काही सूचना असतील तरी त्या देखील सांगा. गोप्रोद्वारे रेकॉर्ड झालेले शॉट कसे वाटले तेही सांगा. GoPro Hero eleven black या कॅमेऱ्याने आजचा हा मोटो व्लॉग बनवण्याचं काम चालू आहे.
तर मंडळी, असं रस्त्याने चालायला आणि भटकंती करायला मला खूप आवडतं, पण थोडंसं कसं आहे की आपल्याला समोर जिथं जायचं ती दिशा निश्चित असावी. थोडंसं विनाकारणच गेल्यावर कसं वाटतं, त्या प्रवासामध्ये आनंद भेटत नाही. पण कसं आहे मित्रांनो, माणसाच्या हाताला एक वेळ काम नसलं तरी चालेल, पण मेंदूला मात्र काम काहीतरी हवंच असतं. कारण मेंदू ही अशी गोष्ट आहे की तो सतत व्यस्त राहायला हवा आणि व्यस्त जर राहिला नाही तर अनेक समस्या आपल्याला जाणवतात. चांगल्या गोष्टींतही आपल्याला दुःख सापडतं आणि म्हणून मेंदू व्यस्त राहायला हवा. आणि हे ठेवण्यासाठी आपण कुठेतरी भटकंती नक्कीच करायला पाहिजे, फिरायला पाहिजे. घर आणि प्रपंच आपला हा रोजचाच आहे, पण थोडासा वेळ काढून बाहेरही फिरायला हवंच आणि त्याची सुरुवात आजपासून मी केलेली आहे बा. तर चला मंडळी, मला वाटतं आजचा हा ब्लॉग इथंच संपवतो. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आपली रजा घेतो. Bye bye.